बातमी आहे भाजपा विधिमंडळ नेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड झाल्याबद्दल पिंपरी चिंचवड शहरात भाजपकडून आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय. भाजपाच्या विधिमंडळ नेतेपदी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची निवड झाल्याबद्दल पिंपरी चिंचवड शहर भाजपतर्फे आज बुधवारी भाजप पदाधिकाऱ्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत पेढे वाटून जल्लोष साजरा केला. चाफेकर चौक चिंचवड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पिंपरी आणि भोसरी या तिन्ही विधानसभा परिसरात दुपारी शहराध्यक्ष तथा आमदार शंकर जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली पदाधिकाऱ्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करून पेढे वाटून जल्लोष साजरा केला. पाहुयात.
भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचा जल्लोष या ठिकाणी पेढे वाटून करताय, फटाके वाजवून या ठिकाणी करताय. खरं म्हणजे मागच्या 2.5 वर्षामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये, अजितदादांच्या नेतृत्वामध्ये 2.5 वर्षाचं सरकार असताना चांगलं काम या ठिकाणी केलं आणि याच्याही पेक्षा मागच्या 5 वर्षामध्ये देवेंद्रजी फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री होते, त्यांनी या देशाला, या राज्याला एक नवी दिशा देण्याचं काम या ठिकाणी 5 वर्षाच्या त्यांच्या कालखंडामध्ये केलं. साहजिकच सर्व मतदारांचं, सर्व कार्यकर्त्यांची अपेक्षा होती आणि त्या अपेक्षाप्रमाणे आमच्या केंद्रीय नेतृत्वानं, दिल्लीच्या नेतृत्वानं देवेंद्रजी फडणवीस यांच्या नावावरती शिक्कामोर्तब केला आणि आता विधिमंडळामध्ये 10-15 मिनिटांपूर्वीच त्यांचं नाव उद्याच्या 5:30 वाजता ते स्वतः मुख्यमंत्री पदाची शपथ त्या ठिकाणी घेणार आहे आणि औपचारिकरित्या विधिमंडळामध्ये सर्व आमदारांना, महायुतीच्या सर्व घटक पक्षांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी दुपारी 3:30 वाजता राज्यपाल महोदयांच्याकडे ते या ठिकाणी सत्ता स्थापनेचा दावा करणार आहे आणि त्याप्रमाणे उद्या 5:30 वाजता आझाद मैदानावरती सर्व भारतीय जनता पार्टीचे, महायुतीचे सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी जाणार आहे आणि एक अभूतपूर्व असा ऐतिहासिक असा हा शपथविधीचा कार्यक्रम त्या ठिकाणी मुंबईमध्ये पार पाडणार आहे. आणि म्हणून मी भारतीय जनता पार्टीच्या सर्व या कार्यकर्त्यांच्या वतीनं, पिंपरी चिंचवड शहरामधील सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं, चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे आपले आमदार शंकरभाऊ जगताप यांच्या वतीनं या ठिकाणी प्रथमतः त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो.